आज आपण मोमोजची रेसिपी बघणार आहोत. अतिशय टेस्टी आणि मऊसूत असे हे मोमोज तयार होतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी मनीषा, मनीषाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी अर्धा किलो कोबी घेतलेला आहे. कोबी बारीक किसून घेतला आहे. त्यात मध्यम आकाराच्या तीन शिमला मिरची बारीक कापून टाकलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा तोही बारीक कापून टाकायचा आहे. नंतर हे सगळं एकत्र करून त्यात मीठ टाकायचं, सगळं मिक्स करायचं आणि जरा वेळ बाजूला ठेवू द्यायचं. म्हणजे मग त्याला पाणी सु मीठ टाकल्यामुळे पाणी सुटेल. नंतर मग आपण ते पिळून आणि स्टफिंग बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर कोबी मुरतोय तोपर्यंत आपण मोमोजसाठीचा डो तयार करून घेऊ. तर इथे मी तीन कप मैदा बारीक चाळणीने चाळून घेतला आहे. त्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि ते मळून आपल्याला चपातीसारखा डो तयार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, कणिक आपल्याला खूप निबर पण करायची नाही आणि खूप आसट पण करायची नाही. मध्यम आकाराचा डो आपल्याला तयार करायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मोमोजसाठीचा डो आपला तयार झाला आहे. बोटाने दाबल्यावर सहज दाबल्या जातो आहे. इतका मऊ आपल्याला हा डो तयार करायचा आहे. खूप पातळ पण बनवायचा नाही. तर आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू, कणिक मुरण्यासाठी ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण मोमोजसाठी लागणारं स्टफिंग तयार करून घेऊ. तर इथे मी कढई गरम केली आहे. त्यात टाकणार आहे एक चमचा बारीक चिरलेला लसूण, एक चमचा बारीक चिरलेलं आलं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर हे तेलावर थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे परतून झालं की आपण जो कोबी मीठ लावून ठेवला होता त्याला आता पाणी सुटलं असेल तर ते कोबी घ्यायचा आहे आणि तो दोन्ही हातांमध्ये घेऊन आणि पिळून त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि मग मसाल्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळा कोबी असा प पिळून त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे स्टफिंग जास्त ओलं होत नाही, छान मोकळं मोकळं स्टफिंग तयार होतं आणि मोमोज खाताना असं पाणी बाहेर येत नाही. तर ह्याच पद्धतीने पिळून घ्यायचं आहे. सगळा कोबी टाकून झाला की मग ते तेलावर सारण छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे मग मोमोज खाताना कच्चे लागत नाही. कोबी शिजायला पटकन शिजतो म्हणून पाच मिनटं असं छान परतून घ्यायचं आहे.
हे बघा अशा पद्धतीने. आता कोबी आपला छान परतून झाला आहे. त्यात मी थोडीशी मिरपूड घालणार आहे. एक चमचा मिरपूड मी टाकलेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना लक्षात ठेवायचं, आपण कोबीला पण मीठ लावलं होतं म्हणून मीठ बेतानेच टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर छान एकत्र करून घ्यायचं आणि गॅस बंद करून सारण थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. मोमोज बनवणं तसं फार सोपं आहे. अगदी कमी वेळात आणि कमी सामानात मोमोज बनवून तयार होतात. मसाले पण खूप जास्त टाकावे लागत नाही. अगदी घरातल्या कमी मसाल्यात तयार होतात, तरीसुद्धा चवीला अतिशय उत्तम लागतात. तुम्ही या पद्धतीने मोमोज एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आता सारण आपलं छान परतून मिक्स करून झालेलं आहे. आता हे सारण आपण बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण मोमोजसाठी लागणारी चटणी तयार करून घेऊ. तर इथे मी गॅसवर जाळी ठेवून चार मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत. ते टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. छान सगळ्या बाजूने फिरवून फिरवून आपल्याला हे टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने मी सगळे टोमॅटो भाजून घेते. टोमॅटो भाजून झाले की मग आपल्याला त्याची वरची जी साल आहे ती काढून टाकायची आहे आणि मग नंतर ते तर टोमॅटो आता छान भाजून झाले आहेत. ते मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. त्यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं. एक दोन हिरव्या मिरच्या, मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे सगळं एकत्र करून आपल्याला मिक्सरला छान बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी चटणी वाटून घेतली आहे. हीच चटणी आपल्याला मोमोज बरोबर खायची आहे. आता आपली कणिक पण छान मुरली आहे. तर आपण लगेच आता मोमोज बनवायला सुरुवात करू. तर इथे मी चपातीला घेतो तेवढा गोळा घेतला आहे. तर आपण त्याची पातळ अशी मोठी चपाती लाटून घेणार आहोत. चपाती खूप जाड पण करायची नाही आणि खूप पातळ पण करायची नाही. छान मध्यम आकाराची चपाती आपण लाटून घ्यायची आहे. पूर्ण लाटून झाल्यानंतर आपण मोमोजला लागतं जेवढी पारी लागते त्या पारीच्या साईजची एखादी वाटी किंवा ग्लास काही घ्यायचं आणि त्याच्याने पुऱ्या आपण करतो तशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने मी वाटीच्या साहाय्याने पुऱ्यांसारख्या पाऱ्या बनवून घेतल्या आहेत. तर आता त्यात स्टफिंग भरायचं आहे. एक चमचा स्टफिंग मी घेतला आहे. त्यानंतर आपण करंजी जशी वाळतो तसं फोल्ड करायचं आणि एका बाजूने चुन्या घेत घेत त्याला मोमोजचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने एक चुनी या बाजूने आणि एक चुनी त्या बाजूने घेत करत एका हाताने स्टफिंग आत ढकलत आणि आपल्याला छान मोमोजचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने. तर मोमोज आपलं बनवून तयार झाला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला बनवून दाखवते. पहिल्या मोमोजपेक्षा हा थोडासा वेगळा करू, कारण मोमोज वेगवेगळ्या आकारामध्ये मिळतात. तर आधी आपण दोन्ही बाजूनी चुन्या घेतल्या होत्या, आता आपण फक्त एकाच बाजूनी चुनी घेणार आहोत आणि एक बाजू प्लेन ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकाच बाजूनी चुनी घेत घेत स्टफिंग आत ढकलायचं आणि मोमोजचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्हीही हे मोमोज सहज बनवू शकतात. अगदी घरातल्या साहित्यापासून हे मोमोज बनवून तयार होतात. मुलं ते आवडीने खातात. तुम्ही मुलांच्या डब्यालाही हे देऊ शकता. तर आपले मोमोज बनवून झाले आहेत. अशाच पद्धतीने सगळे मोमोज आपण बनवून घेणार आहोत. आता मी ते स्टीम करण्यासाठी ठेवत आहे. तर दहा मिनिटानंतर आपण उघडून बघू. तर दहा मिनटं झालेली आहेत, आपण बघू. तर हे बघा, मोमोज किती छान शिजले आहेत, अगदी मऊसूद झाले आहेत. आता लगेच आपण ते काढू आणि सर्व करू. तर तुम्हीही अशाच पद्धतीने मोमोज नक्की बघून बनवून बघा. माझी रेसिपी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठली रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर तेही सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.